sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी sindhudurg जिल्ह्यात देवगड समुद्रकिनारी मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झाले आहेत. समुद्रकिनारी पर्यटकांची मोठी गर्दी झाल्याने सुरक्षा रक्षकांसमोर आव्हान वाढले असून गर्दीचे व्यवस्थापन करणे तसेच पाण्यात बुडण्यासारख्या घटना टाळण्यासाठी सुरक्षा रक्षकांना साधनसामुग्री ठेवण्यासाठी मध्यवर्ती ठिकाण नसल्यामुळे सागर सुरक्षा रक्षकांना साधनसामुग्री आणण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
sindhudurg जिल्ह्यातील किनारपट्टीचे सर्व किनारे आणि त्याचप्रमाणे बीचेस हे पर्यटकांनी गजबजले असून या ठिकाणी येणारे पर्यटक हे सुट्टीच्या हंगामात मोठ्या प्रमाणात येत असतात आणि या पर्यट पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी शासनामार्फत विविध सोयीसुविधा निर्माण करून दिलेल्या आहेत. परंतु या सोयीसुविधा निर्माण करून दिल्या असल्या की त्या योग्य ठिकाणी ठेवणं आणि त्याची काळजी घेणं व त्या अद्ययावत ठेवणं अशा पद्धतीची कोणतीही सोयीसुविधा या ठिकाणी नसल्यामुळे या बीचवर एखादी दुर्घटना घडली, एखादा पर्यटक समजा समुद्रात पोहायला गेला असताना बुडत असेल तर त्याला वाचवण्यासाठी जी आवश्यक असलेली क्राफ्ट बोट आहे ती ती देखील या ठिकाणी देवगड बीच या ठिकाणी देण्यात आलेली आहे. परंतु त्या ती बोट आज सद्यस्थितीत त्याची पाहणी केली, स्मशानभूमीत असलेल्या खोलीत एका ठेवण्यात आलेली आहे आणि त्यासाठी ती बोट जी आहे त्या बोट ही ठेवण्यासाठी बीचच्या मध्यवर्ती ठिकाणी अद्ययावत अशी शेड उभारणं गरजेचं आहे, जेणेकरून संपूर्ण दिवसभरात ती क्राफ्ट बोट या शेडमध्ये ठेवली जाईल आणि त्या ठिकाणी असलेल्या सुरक्षा रक्षकांना एखादी दुर्घटना घडल्यानंतर तात्काळ समुद्रात पोहोचण्यासाठी किंवा ती क्राफ्ट बोट पाठवण्यासाठी त्यांना योग्य ती सुविधा निर्माण करून देण्यात येत येऊ शकते. आपण या ठिकाणी पाहू शकतो आज ती समुद्रात क्राफ्ट बोट या ठिकाणी तणकत आहे. एकंदरीत एक ते दीड किलोमीटर अंतरापर्यंत एखादी दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी ती बोट चार्जिंग केलेली बोट आहे ती जाऊ शकते आणि सुमारे एकशे वीस किलो किलोचं वजन त्या बोटीद्वारे या ठिकाणी बुडणाऱ्या पर्यटकांना वाचवता येऊ शकतं. परंतु ही सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत त्या ठेवण्यासाठी या ठिकाणी बीचच्या मध्यवर्ती भागात अद्ययावत अशी एक शेड उभारणे गरजेचं आहे. त्यावेळी ज्यावेळी या ठिकाणचा डेमो या ठिकाणी बीचवर दाखवण्यात आला तो डेमो दाखवत असताना या ठिकाणी एक अद्ययावत शेड उभारली जाईल असं सांगण्यात आलं, परंतु अद्यापही कुठलीही कार्यवाही झाली नाही. आजपर्यंतचा इतिहास पाहता यापूर्वी देखील देवगड बीच या ठिकाणी पुणे येथील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी अंत झाला होता पाण्यात बुडून. त्याचप्रमाणे गुहागर येथील घटना असो, शिरोडा येथील घटना असो, या सर्व घटना पाहता या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक असणारी ही क्राफ्ट बोट या देवगड बीचवर देण्यात आलेली आहे, परंतु ती ठेवण्यासाठी कुठलीही अद्ययावत खोली नजीकच्या परिसरात नसल्यामुळे या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत त्यांना ओढाताण करून अगदी त्यात अधिकाधिक वेळ त्यांचा जातो आणि त्याच अनुषंगाने आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. एकंदरीत ही जी क्राफ्ट बोट दिलेली आहे त्या सोयी त्याच्या सोयीसाठी कशा पद्धतीनं या ठिकाणी सुविधा निर्माण करण्यात आपण काय सांगाल?
ही ज्यावेळी आम्हाला क्राफ्ट बोट दिली, महिना झाला त्यावेळी आम्हाला ही क्राफ्ट बोट दिली, त्यावेळी आम्ही एक मागणी केली होती की आम्हाला क्राफ्ट बोटसाठी एक चार्जिंगसाठी एक आम्हाला इकडे शेड बांधून द्या मध्यवर्ती भागामध्ये. त्यामध्ये अजून काही सुधारणा झाली नाही आहे, म्हणजे शेड त्यांनी अजून काही बांधली नाही आहे. त्यावेळी आम्हाला ज्यावेळी चार्जिंग करायची असते ही बोट, त्यावेळी आम्हाला ती स्मशानाच्या इकडे आम्हाला चार्जिंग पॉईंट करून दिला आहे, तिकडे घेऊन जावी लागते ती. आणि ही बोट अशी आहे की त्याला जास्त आपण चालवली पब्लिक असल्यानंतर की ह्याची चार्जिंग उतरते लवकर आणि ती वारंवार चार्जिंग करावी लागते आम्हाला. त्यासाठी आम्ही मागणी केली आहे. त्याच्यात आम्हाला बसण्यासाठी पण आम्हाला काही शेड बांधून दिली नाही अजूनपर्यंत. आम्ही पावसा म्हणा उन्हात म्हणा असेच ह्या बिना शेडच्या ह्याच्यात असतो आणि तरी पण आम्ही आमचं कार्य काम ब बजावत असतो इकडे. तो
एकंदरीत एखादी एका दुर्घटना घडली तर ती दुर्घटना टाळण्यासाठी ही जी सामुग्री आहे ती आणण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीची ओढाताण करावी लागते, आपण काय सांगाल?
हे आता ठेवली आहे बोट ह्या स्मशानामध्ये, ते इकडनं एक ते दीड दीड किलोमीटर अंतरावर हे स्मशान आहे आणि त्याच्यानंतर ती आणते त्या बोट क्राफ्टचं आहे वजन आहे त्या बावीस पंचवीस किलोपर्यंत ते वजन असेल आणि ती आम्हाला ती घेऊन यावी लागते, उचलून आणावी लागते. त्यामुळे कसं थोडंसं आम्हाला त्याच्यात पण डिले होतो. म्हणजे काही इकडे जर घटना घडली असेल तर ते आणणार आम्ही घेऊन येणार तर त्यात काहीतरी थोडंफार नुकसान होऊ शकतं. त्याच्यासाठीच आम्ही काही प्रशासनाजवळ मागणी केली होती की आम्हाला काहीतरी इकडे जवळच्या जवळ एक पॉईंट करून द्या आणि त्या पॉईंटनुसार आम्ही चार्जिंग लावू, म्हणजे आमचं पण इकडे लक्ष राहील, समोरच पर्यटक असतील त्यांच्यावर. जर आम्हाला तिकडे ह्याच्या स्मशानात जावं लागत असेल तर तिकडे आम्ही स्मशानात गेल्यानंतर इकडचं जे बीचवर जे पब्लिक असतं ते आम्हाला तिकडनं दिसत नाही, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो.
ठिकाणी एकंदरीत ही जी सुरक्षा रक्षकांची जी काय एक ओढता ओढाताण होते किंवा हे आहारापेक्षा त्यांना सहन करायला लागते, त्या पाहता असलेली जी क्राफ्ट बोट या ठिकाणी आता समुद्रात जी आज पाहत आहोत आपण ती ठेवण्याची जागा देखील एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून ती आणणे प्रसंगी तिथं चार्जिंग करण्याचा पॉईंट देखील तिथं आहे आणि तो चार्जिंग करून आल्यानंतर या ठिकाणी येईपर्यंत ती वजनशील बोट या ठिकाणी आल्यानंतर त्याचं चार्जिंग उतरणं, पुन्हा चार्जिंग करणं ह्या बराचसा वेळ जातो. प्रसंगी एखादी दुर्घटना घडली तर त्यावेळी या ठिकाणी बुडणाऱ्या पर्यटकाला वाचवण्यासाठी सुद्धा देखील ही क्राफ्ट बोटीचा उपयोग होऊ शकणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यासाठी या ठिकाणी बीचच्या मध्यवर्ती ठिकाणी आवश्यक असलेली एक शेड उभारण्यात यावी आणि त्या ठिकाणी चार्जिंग पॉईंट निर्माण करण्यात यावा, जेणेकरून या ठिकाणी सुरक्षा रक्षक चोवीस तास आपली गस्त घालत असतात, परंतु दुर्घटना घडल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना कमीत कमी का-, अंतर मिळावं या दृष्टीने नगरपंचायत प्रशासनाकडे या-, याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. सुरक्षा रक्षकांनी आजपर्यंत जी भूमिका घेतलेली आहे ती निश्चितपणे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची पावलं उचललेली आहेत. पण अशा प्रकारच्या अद्ययावत सोयी सुविधा देत असताना प्रशासनानं, नगरपंचायत प्रशासनानं आवश्यक असणारी शेड अथवा चार्जिंग पॉईंट या ठिकाणी उपलब्ध करून दिले नसल्यामुळे त्या सुरक्षा रक्षकांची फार मोठी ओढाताण होत आहे. याकडे नगरपंचायत प्रशासन गांभीर्याने पाहणार का किंवा एखादी दुर्घटना घडल्यानंतर याचा स-, कार्यवाही करणार याकडे, अ, लक्ष देणं महत्त्वाचं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद वांगले, देवगड.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.